आज आपण बघणार आहोत देवी डिझाईन ट्रेसिंग कशी करायची. तर हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर इथं बघू शकता मी पहिल्यांदा ट्रेस करायसाठी देवी डिझाईन घेतली आहे. तर ही एक झेरॉक्स मारून घेतलेली आहे, मी गुगलवरून फोटो घेतलेला आहे आणि त्याची झेरॉक्स घेतली इथं. तर तुम्ही पण असं घेऊ शकता तुमच्या अकॉर्डिंग. तुम्हाला बॅकनेकचं बोटनेकमध्ये बनवते मी ही डिझाईन. तुम्हाला किती मोठा ठेवायचा आहे किती छोटा ठेवायचा आहे त्यानुसार तुम्ही प्रिंट काढून आणायची. तर इथं मी ह्या साईजची साधारणतः अंदाजे हाताच्या एक इंच एवढी प्रिंट आहे ही. त्यानंतर हा ब्लाऊज पीस खाली जमिनीवरच अंथरलेला अंथरलेला आहे फरचीवरती, काही खाली ठेवलेलं नाही आहे, काहीच नाही आहे. जिथं बॅक पार्टला घ्यायचं आहे आपल्याला तिथं ही डिझाईन मी ठेवून घेतली आहे आणि त्यानंतर खाय मध्ये कार्बन कार्बन पेपर ठेवला आहे, त्याच्यावरतून ही झेरॉक्स ठेवली आहे आणि इथं मी पेनानं ड्रॉ करते आहे. तुम्ही पेन्सिलने वगैरे पण करू शकता, परंतु पेनानं केल्यानं काय होणार आहे की आपल्याला बरोबर कळणार आहे कोणते कोणते पॉईंट आपले ड्रॉ झालेले आहेत आणि कोणते राहिलेले आहेत, म्हणजे एक पण पॉईंट आपला मिस होणार नाही आहे. तर त्यासाठी तर इथं बघू शकता मी पूर्ण टोटलीमध्ये हे करून घेते आहे. गजरा वगैरे, कानातले फुलं, गळ्यातले हार वगैरे, साडी सगळं व्यवस्थित बारकाईने आपल्याला इथं ड्रॉ करून घ्यायचे, जेणेकरून आपल्या लक्षात राहिलं पाहिजे की आपण काय काय ड्रॉ केलं आहे वगैरे सगळं. तर त्यासाठी खाली पाय वगैरे सगळं व्यवस्थित ड्रॉइंग करून घ्यायचं आहे, कारण की व्यवस्थित छापल्या गेलं तरच आपण वर्क फिनिशिंगमध्ये करू शकतो. तर त्यासाठी इथं मी व्यवस्थित असं करून घेतलं आहे. तर इथं बघू शकता पूर्ण प्रॉपरलीमध्ये आपलं इथं झालेलं आहे, छान उमटलं आहे वगैरे. फरशीवरतीच केलं होतं, रिंगला कापड लावलेलं नव्हतं. तर रिंगला कापड लावल्यानंतर व्यवस्थित असं फिनिशिंगमध्ये होत नाही, ते छाप बसत नाही. त्यासाठी जोपर्यंत रिंगला कापड लावलेलं नाही आहे तोपर्यंतच इथं मी ट्रेसिंग करून घेतलं होतं. त्यानंतर आता इथं मी फेस बनवायला घेतला आहे आणि हा फ्ले फेस जो आहे ना तर तो मी ब्लॅक कलरचा सिल्क थ्रेड घेतला आहे आणि इथं चेन स्टिच देऊन घेते. फेसचा आकार जसा आहे ना देवीच्या चेहऱ्याचा आकार, तर तसंच मी इथं चेन स्टिच देऊन घेते आणि एकदम छोटे छोटे चेन स्टिच द्यायचे आहेत. आणि अगोदर तुम्हाला जो राऊंड आहे ना साईडचा तिथं देऊन घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आतमध्ये ब फक्त गोल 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 जसा शेप आहे ना त्याला फक्त राऊंड राऊंडने व्यवस्थित पूर्ण भरून घ्यायचे. इतकं एकदम सोप्या पद्धतीनं ही डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप करता स्किप न करता पहा. व्हिडिओ खूप मोठा आहे, परंतु तुमच्या खूप माहितीसाठी हे आहे, म्हणजे भरपूर सगळ्या टिप्स सांगितलेल्या आहेत आणि कोणताच पार्ट देवी डिझाईनचा इथं मिस नाही केलेला, कारण की देवी डिझाईन बनवताना खूप छोटे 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 पॉईंट असतात, तर ते प्रत्येक तुम्हाला पॉईंट जो आहे ना तर तो प्रॉपरली व्यवस्थित बारकाईने सावकाश समजून सांगितलेला आहे.
आणि त्यानंतर पुढचं करायला घेतलं आहे. तर इथं बघू शकता मी पूर्ण राऊंडला असंच फेस जो आहे ना तर तो करून घेणार आहे. आणि इथं पूर्ण झालेला आहे आपला फेस, पाहू शकता. जिथं कुठं आपल्या साखळी टाक्यातून थोडा गॅप वगैरे पडेल तिथं आपल्याला परत चेन स्टिच देऊन घ्यायचे साखळी टाका आणि व्यवस्थित पूर्ण एकदम ब्लॅकने भरून घ्यायचे. सिल्कचा थ्रेड आहे तो. आणि आता इथं आपण मळवट भरवत भरतोय देवीला. तर ही कोल्हापूरची महालक्ष्मी अंबाबाईची हे आहे फोटो होता हा, तर त्यानुसार बनवतीये मी. म्हणजे जशी देवी आहे तसंच आपण सेम बनवतोय. तर देवीचा चेहरा जो आहे तर तो का ब्लॅक ब्लॅक आहे, त्यामुळे मग आपण इथं काळा दोरा यूज केला आहे. आता मळवट जो आहे तर तो येल्लो कलरचा आहे, त्यामुळे मी इथं येल्लो कलर यूज केलेला आहे. म्हणजे असं एकदम प्रॉपर लक्षात ठेवायचं आहे कुठे कोणता कलर आहे, कुठे कोणता कलर आहे, त्यानुसारच इथं वर्क करायचं आहे. असं नाही की को कुठं कोणता पण कलर यूज करायचा आहे. तर आणि इथं पण मी चेन स्टिच देऊन घेतलं आहे. तुम्हाला दिसत असेल जेवढा मळवट आहे ना तर तेवढंच बरोबर चेन स्टिच देऊन घेतलेला आहे. आणि इथं पण आपल्याला व्यवस्थित असं जसं दिसतंय तुम्हाला, मी एक चेन स्टिच अगोदर देऊन घेतला, त्यानंतर दुसरा देऊन घेतला, असंच पूर्ण राऊंड राऊंडने तुम्हाला व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता किती फिनिशिंगमध्ये झालं आहे. आता इथं काय करते मी, देवीला आपल्याला डोळे बनवायचे आहेत आणि देवीचे डोळे हे व्हाईट कलरमध्ये दाखवलेले आहेत फोटोमध्ये. तर त्यानुसार मग मी इथं सिल्क थ्रेड घेतलेला आहे व्हाईट कलरचा. आणि इथं तुम्हाला एक दोन स्टिच जे आहेत ना तर त्या जागेवर देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे फक्त एक सेप दिसला पाहिजे डोळ्यांचा, तर त्यासाठी. तर इथं बघू शकता मी एक दोन तीन स्टिच जे आहेत ना तर ते व्यवस्थित अशा देऊन घेतलेल्या आहेत. तर इथं काय होतं, तुम्ही ज्यावेळेस खालचा चेन स्टिच दिलेले असते त्यामुळं व्यवस्थित धा सुई जी आहे ना तर ती खाली जायला थोडासा त्रास देते, त्यामुळं मग थोडा वेळ जास्त लागतो, परंतु सावकाश करायचं म्हणजे जेणेकरून व्यवस्थित होतं. आणि तुम्हाला जर इथं चेन ह्या दा म्हणजे असं नाही जमलं ह्या सुईनं तर तुम्ही एकदा साध्या सुईनं पण करू शकता. चार पाच पदरी धागा ओवायचा आणि तो एक एकूण घ्यायचा आणि तिथं जाग्यावर खाली टाकून द्यायचा, तरी पण व्यवस्थित देवीचे डोळे जे आहेत तर ते छान होतील. तर तुम्हाला जमते की नाही जमत हे मला कमेंट करून नक्की सांगा. इथं बघू शकता डोळे झालेले आहेत. आणि आता त्यानंतर मी एक बॉर्डर घेतलेली आहे, काठाची लेस आहे माझ्याकडे ही. आणि त्यानंतर हे साईडचं जे आहे ना देवीचा पदर जो असतो ना तर तो इथं बनवतोय आपण. तर फोटोमध्ये जसं आहे ना सेम तसंच बनवतोय, काहीच बदल करत नाही आहे मी याच्यामध्ये. तर त्या मापाचं इथं तुम्हाला दिसत असेल की आपण आखून घेतलं होतं देवीचा पदर कुठपर्यंत आहे, तर त्या मापाचे इथं मी दोन जे तुकडे आहेत ना तर ते कट करून घेतलेले आहेत. हे दोन्ही पण तुकडे सेम तुम्हाला एकाच मापाने करायचे आहेत, जेणेकरून एक साईड कमी जास्त असं व्हायला नको. त्यामुळे व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंगमध्ये दोन्ही पण तुकडे जे आहेत ना तर ते एका साईजचेच करून घ्यायचे आहेत. तर इथं एका साईजचे तुकडे करून झालेले आहेत आपले. आणि आता याला साध्या सुईनं शिवून घेते. तर साध्या सुईला हा थ्रेड जो आहे ना तर तो मशांचा थ्रेड यूज केलेला आहे, हिरव्या कलरचा. तुम्ही ज्या कलरचा का काट घेणार, बॉर्डर घेणार ना त्याच कलरचा थ्रेड घ्यायचा आहे, विदाऊट कलरचा थ्रेड घ्यायचा नाही आहे. म्हणजे कुठं जरी दिसलं, कुठं आपला धागा जरी वरती राहिला तरी पण काहीच प्रॉब्लेम आला नाही पाहिजे यासाठी. आणि मी याच्या सगळ्या साईड ज्या आहेत ना तर त्या स्टिच करून घेतलेल्या आहेत आणि दोन्ही पण काठ स्टिच केले आहेत. तर इथं बघू शकता आता मी हा काठ घेतला आहे ज्याने आपण देवीला साडी नेसवतोय, म्हणजे आपण एक साडीच नेसवतोय. तर इथं फक्त काय करायचं आहे, काठ घेतलाय ना याच्या प्लेट्स प्लेट्स मारायच्यात आणि इथं साध्या सुईनं फक्त जी प्लेट्स मारू ना तिला एकदा व खालून सुई काढायची आणि तिथंच वरती खाली परत टाकून द्यायची वरती काढल्यानंतर. तर एकदम छोटं छोटं स्टिच घ्यायचे आहे तिथं, म्हणजे दिसलं पण नाही पाहिजे. आपण हातशिलाई वगैरे कसं करतो, जाग्यावरच तिथंच काढायची आणि तिथंच लगेच टाकून द्यायची. तर सेम तसंच करते मी इथं. आणि इथं वे एकदम व्यवस्थित अशा तुम्हाला प्लेट्स राऊंडला घेऊन टाकायच्या आहेत सगळ्या. तर ही तुम्हाला जर हे कळत नसेल की हा काट एक मीटर घेतलेला आहे, साधारणतः एक मीटर लागतोच आपल्याला. आणि तुम्हाला असं वाटत असेल की देवी डिझाईनमध्ये काय काय सामान लागतं किंवा मग याच्यामध्ये तुम्ही खूप सामान दाखवलं आहे, तर याच्या हा जर व्हिडिओ पाहायचा असेल तुम्हाला तर याच्या अगोदरचा जो व्हिडिओ आहे कालचा आपला पोस्ट केलेला, तर तो व्हिडिओ मी अगोदर सामानाशी रिलेटेड टाकलेला आहे की याला मटेरियल कोणतं कोणतं लागतं. तर तो व्हिडिओ आहे तर तो मी तो तुम्ही जाऊन पहा, त्यामध्ये तुम्हाला सगळं डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे की याच्यासाठी आपल्याला काय काय सामान यूज होणार आहे, तर ते मी तिथं सांगितलेलं आहे. तुम्ही तेवढं सामान बघून घेऊन आले तरी पण चालेल. हा काठ जो आहे ना तर तो मी तीस रुपये मीटरने आणलेला आहे आणि एक मीटरमध्ये आपलं प फिनिशिंगमध्ये म्हणजे आपल्याला पुरतो एक मीटर का प काठ. तर तुम्ही असा आणला तरी पण चालेल किंवा तुमच्याकडे साडीचा वगैरे एखादा ब्लाऊज पीसचा वगैरे काठ वगैरे असेल तो यूज यूज केला तरी पण चालेल. तर ज्यांच्याकडे ऑप्शन नाही आहे ते असा काठ तुम्हाला लेसच्या वगैरे दुकानामध्ये भेटून जाईल. तर त्यानंतर इथं बघू शकता बरोबर प्लेट्स टाकते मी आणि त्या प्लेट्सवरती बरोबर हातशिलाई कशी करतो आपण तसंच खालून सुई काढतीये वरती टाकते. आणि इथं तुम्ही लक्ष द्या, प्रॉपरली प्लेट्स ह्या आपल्या एकसारख्या आल्या पाहिजेत, कुठे कमी जास्त झालेलं नाही पाहिजे, हे पण इथं लक्षात द्यायचं आहे. फिनिशिंग आपल्या कामाला जेवढी असेल ना तेवढं आपलं काम परफेक्टली दिसतं. आणि ही ही डिझाईन तुम्हाला इतकी डिटेल्समध्ये अजून यूट्यूबला कोणी शेअर केलेली नाही आहे जितकी मी केली आहे. तर व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, पण तुम्ही जर ज्यावेळेस पूर्ण व्हिडिओ पाहाल ना तर त्यावेळेसच तुम्हाला कळणार आहे की डिझाईन जी आहे ना तर ती कशी बनली आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. आणि इथं बघू शकता पूर्ण म्हणजे प्रॉपर एकदम व्यवस्थित मी सावकाश सांगितलेलं आहे, कुठेही घाई गडबड नाही आहे, काहीच नाही आहे. आणि व्यवस्थित अशा प्लेट्स वगैरे टाकून घेतलेल्या आहेत. आणि इथं आता आपला एक्स्ट्राचा जो पण काट आहे ना आपला तर तो कट करून घ्यायचा आहे की किती आपल्याला लागतोय तेवढाच ठेवायचा आहे आणि बाकीचा जो आहे ना तर तो कट करून घ्यायचा आहे.
तर आता इथं मी पाहते किती लागतोय आपल्याला आणि त्यानुसार राहिलेला जो जेवढा पण एक्स्ट्राचा कापड आहे ना तर ते कट करून टाकायचं आहे बाकीचं. तर अगोदर चेक करायचं आपल्याला किती लागतंय, कमी वगैरे पडायला नको, कारण की मग खालीवर प्लेट्स होतील त्यासाठी. तर त्यासाठी एकदम व्यवस्थित असं चेक करून घ्यायचं. त्यानंतर राहिलेला काठ जो आहे ना तर तो असा आतमध्ये दुमडून घ्यायचा, जेणेकरून मग जी काठाची साईड असते जिचे धागे वगैरे निघतात तर ती बाहेर निघणार नाही यासाठी. आणि व्यवस्थित असं आतमध्ये दुमडून, तर अशा पद्धतीने जर तुम्ही प्लेट्स वगैरे टाकून छान फिनिशिंगमध्ये काम जर केले ना तर एकदम प्रॉपर जशी देवी आहे ना कोल्हापूरची महालक्ष्मी तर सेम टू सेम तशीच वाटते आणि खूप सुंदर आहे. आणि मी जो फोटो सिलेक्ट केला होता त्यात साडी पण हिरवीच होती आणि मी इथं काठ पण हिरव्याच कलरचा घेतलेला आहे. आणि मी प्रॉपर देवीला जसं दागिने होते तर सेम तसेच दागिने घातलेले आहेत. फेसला पण तेच केलेलं आहे, जिथं फुलांमध्ये जो कलर होता तिच्या गजऱ्याला वगैरे तर सेम केलेला आहे, कुठेही चेंजेस केलेले नाही आहेत. आणि एकदम छान शेवटचा लुक तर एकदम भारी आला होता देवीचा. तर तुम्ही तो नक्कीच बघा शेवटपर्यंत की कशी झालेली आहे देवी आपली. त्यानंतर इथं बघू शकता तुम्ही, इथं पण मी छोटे छोटे स्टिच घेते, एकदम आपण हातशिलाईला कसं घेतो ना सेम त्याच प्रकारे इथं मी स्टिचेस घेते. प्रत्येक प्लेट्सला तुम्हाला इथं छोटे छोटे स्टिचेस घ्यायचे आहेत. आणि इतकं तुम्हाला सगळ्या महत्त्वाच्या टिप्ससोबत अजून यूट्यूबला कोणीच सांगितलेली नाही आहे देवी डिझाईन, फक्त क्लासेसमध्ये वगैरे शिकवतात. तर त्या त्यामुळे जर तुम्हाला येत नसेल तुम्ही ही पू प्रॉपरली व्हिडिओ पाहून नक्कीच बनवू शकता. काही वाटलं कमेंट्स वगैरे, काही क्वेश्चन्स असले तुमच्या मनामध्ये तर विचारा. तुमच्या कमेंट्सला माझ्याकडे दोन तीन तासामध्ये लगेच रिप्लाय भेटतो. लईच लेट झालं तर एक दिवसामध्ये भेटतो, पण दोन तीन तासामध्ये, कधी कधी अर्ध्या एक तासामध्ये पण मी कमेंटला रिप्लाय देते. आणि मी कमेंटला प्रत्येक कमेंटला रिप्लाय देत असते, असं कुठेच नाही कोणती कमेंट मी रिप्लाय देत नाही असं. त्यासाठी तुम्ही नक्कीच कमेंट करा काही प्रॉब्लेम आला तर. आणि इथं बघू शकता मी प्रॉपर व्यवस्थित जे आहे ना तर ते खालून साधारणतः एक इंच अंतर सोडून दिले आणि त्यानंतर मध्येच मी हे असे इकून तिकून म्हणजे असं स्टिच करून घेतलंय, थोडं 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 काठ दाबून घेतलंय, जेणेकरून काठ हा जास्त फुगला पण नाही पाहिजे. आणि खूप सगळं शेवटपर्यंत पण आपण ज्या प्लेट्स आहेत ना तर त्या दाबून ठेवलेल्या नाही आहेत, कारण की काय होतं मग शेवटपर्यंत दाबल्यानंतर त्या खूप दाबल्यासारख्या वाटतात, मग ते साडी टाईप लुक येत नाही. आणि ह्या दोन्ही साईडच्या ज्या बॉर्डर आहेत ना तर त्या पण अशा मी थोड्या थोड्या स्टिचनी शिवून घेतलेल्या आहेत, जेणेकरून काय होतंय शिवून घेतल्यानंतर त्या व्यवस्थित बसल्या जातात. आणि इथं तुम्ही बघू शकता की किती प्रॉपर आपल्या प्लेट्स आलेल्या आहेत. आणि आता त्यानंतर इथं मी तुम्हाला देवीच्या डिझाईनमध्ये फोटोमध्ये दिसलंच असेल की इथं आपण जे आहे ना तर ते देवीला असं गोल्डन कलरचा हार होता पहा, तर तसा बनवतीये मी इथं आता. आणि यासाठी जरीचा थ्रेड घेतलेला आहे आणि जरी थ्रेडवरती आता आपण चेन स्टिच देऊन घेतेय मी.
आणि हे चेन स्टिच तुम्हाला जेवढं पण आता इथं मधी राऊंड दिसतोय ना, पूर्ण जो राऊंड आहे ना तर तो प्रॉपर तुम्हाला चेन स्टिचनी भरून घ्यायचा आहे सगळा, कुठेही गॅप वगैरे सोडायचा नाही आहे. सगळा जेवढा राऊंड दिसतोय ना तेवढा बरोबर असा चेन स्टिचनी देऊन घ्यायचा आहे. आणि इथं बघू शकता पूर्ण असं आपण देऊन घेतले तर सेम असाच देवीच्या गळ्यामध्ये हार आहे, तुम्ही जर फोटो पाहिला तर. आणि त्यानंतर इथं देवीला आता मी नथ बनवतीये. तर इथं एक मी थ्री एम एमचा बीड्स घेतलाय मोठा मणी गोल्डन कलरचा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही व्हाईट कलर पण इथं यूज करू शकता, परंतु डोळे व्हाईट आहेत आणि तिथं जागा कमी होती म्हणून मग मी गोल्डन कलर यूज केला, म्हणजे उठून दिसावं यासाठी. आणि खाली दोन शुगर बीड्स टाकलेले आहेत, म्हणजे खूप सोपी पद्धतीने नथ बनवून झाली आपली, कोणी पण बनवू शकेल अशी इतक्या सोप्या पद्धतीत डिझाईन बनवली ही. आणि त्यानंतर इथे एक देवीला हार होता, ठुशी टाईप हार आहे देवीच्या गळ्यामध्ये, तर मी इथं तसा बनवतीये. तर त्यासाठी मी इथं शुगर बीट्स घेतलेले आहेत आणि ते फक्त जेवढं जे आपण बॉर्डर आखली होती ना तर तेवढ्याच बॉर्डरमध्ये मी इथं असे टाकून घेतीये. काहीही करत जास्त काहीच करत नाही आहे, फक्त जेवढं आपण आखलेलं आहे तेवढ्याच एरियामध्ये असे शुगर बीटच्या दोन लाईन ज्या आहेत ना तर त्या टाकून घेतल्यात. आणि त्यानंतर इथं जी आहे ना तर ती गाठ मारून दिली आहे मी. तर त्यानंतर आपली इथं ठुशी पण देवीला ठुशी किंवा ड्रो डोरलं असं पण म्हणू शकतो, कारण की त्याला खाली दोन पळ्या पण होत्या, तर आपण इथं पळ्या नव्हत्या माझ्याकडे अवेलेबल, त्यामुळं मग मी इथं फोर एम एमचे दोन शुगर गोल्डन कलरचे मणी घेतलेले आहेत आणि ते इथं टाकून दिलेले आहेत. तर तुम्हाला पळ्या टाकायच्या असतील तर तुम्ही विकत पळ्या घेऊन येऊ शकता आणि त्या पण टाकू येऊ शकता, परंतु इथं माझ्याकडे पळ्या अवेलेबल नव्हत्या आणि मला मला पळ्यांऐवजी हे मणीच आवडत होते, तर त्यामुळे मग मी हे मणी टाकलेले आहेत इथं. तर बघू शकता आपलं जे देवीचं गळ्यातलं आहे ना तर ते तयार झालं आहे. आता देवीच्या गळ्यात एक मंगळसूत्र पण होतं, तर ते काळ्या मण्यांमध्ये होतं आणि मधी मधी गोल्डन कलरचे मणी होते, तर त्यासाठी इथं मी काळे मणी घेतलेले आहेत. हे पण शुगर बीट्समधलेच मणी आहेत, फक्त काळा कलर आहे. तर हे सगळं सामान तुम्हाला जे दिसतंय ना याचा पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे, किती सामान लागणार आहे, काय मटेरियल किती रुपयाचं काय, असं सगळं तिथं सांगितलेलं आहे. कालचाच व्हिडिओ आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. त्यानंतर इथं बघू शकता मी सहा सहा मणी टाकले आहेत आणि त्यानंतर एक गोल्डन कलरचा मणी, सहा मणी गो एक गोल्डन कलरचा, म्हणजे जे म्हणजे जेणेकरून असं वाटलं पाहिजे की आपण एक डोरलस टाईप बनवतोय तर तसं. आणि त्यानंतर इथं परत एक मी फोर एम एमचा बीट्स घेतला आहे आणि त्याच्यानंतर त्याला परत एक राऊंडनी शुगर बीट्सनी राऊंड दिला आहे, जेणेकरून म्हणजे देवीला गळ्यातलं डोरलं वगैरे जसं असतं ना तर सेम त्या टाईपमध्ये डिझाईन बनवतोय आपण इथं.
तर एक लुक आला पाहिजे म्हणजे देवीचं गळ्यातलं वगैरे सगळ्याचा, तर त्यासाठी. तर इथं काय होतंय, थोडंसं त्या प्लेट्स वगैरे आहेत ना तर त्यामध्ये खालून सुई यायला थोडी गुंतत होती, त्यामुळे इथं थोडासा वेळ लागत होता. तर तुम्हाला जर ह्या सुईनं नाही जमलं तुम्ही साध्या सुईनं पण वर्क इथं करू शकता, कारण की याला खूप प्रॅक्टिस लागते. आणि त्यात काय होतं, प्लेट्स असतात ना तर त्याचं कापड हे ताणल्या जात नाही, ते लूज पडतं, त्यामुळे त्याच्या धाग्यांमध्ये हे सुईचं टोक जे आहे ना तर ते गुंतून राहतं, त्यामुळे इथं वर्क करायला थोडा वेळ लागतो. त्यामुळं आणि सुई प्लस एकदम सगळं जाड झालेलं असतं तिथं ना, तर त्यामुळं सुईचं टोक जे आहे ते खाली अजिबात घुसत नाही. माझ्या हातात इतकी जबरदस्त सुई लागली होती हे चेन स्टिचमधले जरी थ्रेडने देताना ना की पूर्ण आरपार निघली होती, इतकं मला कळलंच नाही की वरून सुई मी किती घालतीये. आणि त्यामुळं मग त्यामुळं मला इथं वर्क करताना पण थोडासा प्रॉब्लेम येत होता, कारण की जे बोटाला आपण खालून थ्रेड गुंडाळतो ना त्याच बोटाला माझ्या सुई घुसली होती इथं. त्यामुळं तुम्ही करताना थोडंसं जपून करा, मी मला आलेला अनुभव तुम्हाला सांगितला त्यामुळं. तर त्यानंतर ह्या साईडनं पण सेम तशाच प्रकारे आपण इथं डोरलं बनवून घेतलंय आणि इथं तुम्ही बघू शकता किती छान वाटतंय आणि एकदम रिअल सारखाच लुक येतोय ह्या गळ्यातल्याचा मंगळसूत्राचा. तर इथं काय, इथं मी चेन स्टिच देऊन घेते. हा देवीचा पदर बनवला होता आपण त्याला, तर इथं चेन स्टिच दिल्याने काय होणार आहे की जेणेकरून हे कापड वगैरे निघणार नाही आहे, म्हणजे निघायची भीती राहणार नाही आहे कापड वगैरे. आणि त्यानंतर इथं आपला जो गॅप दिसतोय ना तर याला पण आपल्याला चेन स्टिच देऊन घ्यायचे, जेणेकरून आपण इथं ज्यावेळेस लक्ष्मी कॉईन लावू ना तर इथं पूर्ण चेन चेन स्टिचनी मी भरून घेतले गोल्डन कलरच्या. तर इथं ज्यावेळेस आपण लक्ष्मीचे कॉईन लावू ना त्यावेळेस आपल्या खालचं कापड कुठेच दिसता कामा नाही आहे. तर कुठे कुठेही आपल्याला खालचा येलो कलरचा पीस दिसायला नको, म्हणजे खालून एक शाईन चमक यावी यासाठी मग इथं मी जरी थ्रेडने सगळं चेन स्टिच दोन्ही पण बाजूला थोडा थोडा गॅप राहिला होता तिथं देऊन घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथं बघू शकता हे लक्ष्मी कॉईन आहेत, हे मी दहा रुपयाचे आणले होते, दहा रुपयामध्ये भरपूर येतात. त्यानंतर इथं बघू शकता मी ह्या सुईनं तुम्हाला करून दाखवतीये आणि त्यानंतर साध्या सुईनं पण करून दाखवलेलं आहे की कसं होतंय. तर त्याच्या फक्त गॅपमध्ये आपल्याला चेन स्टिच देऊन घ्यायची आहे. तर हे जे कॉईन्स आहेत ना तर हे तुम्ही ज्यावेळेस ह्या सुईनं बनवताना असं चेन स्टिचमध्ये टाकताना ते प्रॉपर एकदम टाईटली व्यवस्थित बसतात आणि साध्या सुईनं थोडेसे लूज पडत पडत होते. तर हा माझा अनुभव होता. मी अगोदर तुम्हाला इथे साध्या सुईनं पण पुढं करून दाखवलेले आहेत, परंतु ते नंतर परत मी जे आहे तर ते यांनी आपल्या ह्या सुईनं जरी थ्रेडच्या सुईनं आरीवर्कच्या सुईनं परत ते मी पॅक केले. तर इथं मी तुम्हाला साध्या सुईनं पण करून दाखवते की कसे बनवते ते. तर इथं बघू शकता फरक फक्त सुईमध्ये ते वळून घेतलं आहे आणि त्यानंतर खाली टाकलं आहे, परंतु हे थोडंसं हल्ल्या जात होतं आणि जे आपण जे आरीवर्कच्या सुईनं केलं ना ते एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये एकावर एक जसं आपण बनवू ना, कारण की चे आरीवर्कच्या सुईचा जो धागा म्हणजे चेन स्टिच असते ना ती एकदम पॅक बसती आणि हे थोडंसं लूज पडत होतं. हा मला आलेला अनुभव होता आणि त्यानंतर मग मी बाकीच्यांना पण परत ते दाखवलं नाही व्हिडिओमध्ये, पण परंतु मला ते तसं वाटलं, मग मी परत त्याच्यावरती पण एक एक चेन स्टिच देऊन घेतली होती, म्हणजे जेणेकरून प्रॉपर राऊंडमध्ये दिसावं यासाठी. तर इथं बघू शकता आपलं लक्ष्मी कॉईन वगैरे लावून झालेले आहेत. आणि त्यानंतर इथं मी हे दाखवायची विसरले तुम्हाला, त्याबद्दल सॉरी. मुकाट मुकुट जिथं आहे देवीचा तिथं मी एक हिरव्या कलरचा स्टोन चिटकवलेला आहे पान आकाराचा, आणि खाली पण जिथं डोरलं बनवलं आहे तिथं पण मध्ये एक छोटासा असा गोल स्टोन चिटकवलेला आहे, तो की गुलाबी रंगाचा आहे. तर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग रंग घेऊ शकता. मला इथं ते कलर उठून दिसतील असं वाटलं म्हणून मी घेतलेले आहेत. तर त्यानंतर इथं जे देवीच्या साईडला जे काय बोलतात त्याला कर्णफूल वगैरे असं काहीतरी बोलतात, तर माझ्याकडून चुकलं असेल तरी पण मला माफ करा, मला एवढं माहीत नाही आहे काय बोलतात याला, जे बनवते मी याला देवीचं काय असतं हे कानापाशी, परंतु ते बनवतोय आता आपण. आणि त्याला मी इथं तीन तीन जे आहेत ना ते कट्स बिट्स टाकतीये, शु शुगर बिट्समध्येच हे कट्स बिट्स असतात तर ते टाकतीये. तर हे पण तुम्हाला दहा एक रुपयाच्या पुडीमध्ये कुठं पण भेटून जातील शॉपमध्ये. तर देवी डिझाईन बनवायला काय असा खूप जास्त खर्च वगैरे येत नाही, फक्त साम मटेरियल थोडं थोडं यूज होतं, फक्त प्रकार भरपूर असतात त्यामुळं. आणि तीन तीन मणी इकून एकदा तीन इकून एकदा तीन असं करून मी बरोबर इथं तीन तीन मणी जे आहेत ना तर ते तिथं टाकून घेते आणि त्यानंतर इथं गाठ मारून द्यायची आहे. तर तर इथं बघू शकता एक साईडचं बनवून घेतलं आहे, आता मी दुसऱ्या साईडचं पण बनवून घेतलं आहे. आणि त्यानंतर इथं जी आपण पानशेप बनवला होता ना, तर सॉरी त्याच्या अगोदर आपण इथं साईडनं जे मुकुट आहे ना तर त्याला आपण इथं शुगर बीट्सनं पूर्ण आउटलाईन देऊन घेणार आहेत. तर इथं बघू शकता मुकुटला थोडा थोडा आकार आहे की म्हणजे असं गोल गोल होतोय मुकुटना, तर त्यासाठी प्रॉपर आपला शेप बसावा यासाठी इथं मी काय करते एक एकच शुगर बीट्स टाकते, जास्त टाकत नाही आहे, जेणेकरून आपला आकार तुम्ही इथं दोन जरी शुगर बीट्स टाकले तरी पण त्याचा आकार बिघडणार आहे. त्यामुळे तुम्हाला इथं प्रॉपरमध्ये एक एकच शुगर बीट्स टाकायचा आहे, जास्त शुगर बीट्स वगैरे टाकायचे नाही आहेत, जेणेकरून याचा आकार जो आहे ना तर तो व्यवस्थित येईल.
त्यासाठी तुम्हाला इथं एक एकच शुगर बीट्स टाकायचा आहे. म्हणजे इथं बघू शकता तुम्ही आकार जो आहे ना तर तो एकदम छान येतोय. म्हणजे जिथं तुमचा मुकुटचा आकार फिरतोय ना तिथं व्यवस्थित असं आणि एकदम टाईटली येतो. तर असं जे आहे ना तर ते मी दुसऱ्या साईडचं पण करून घेते. एक एकच शुगर बीट्स टाकून मी हे पूर्ण मुकुट बनवून घेतला आहे. थोडा वेळ जास्त लागतो तर पण एकदम फिनिशिंग ही छान येते त्यासाठी. आणि त्यानंतर इथं बघू शकता आपण जो खाली गुलाबी कलरचा स्टोन चिटकवला होता ना तर त्याला पण मी इथं राऊंड शुगर बीट्सना करून घेते. तर आता आपण इथं देवीला हार बनवतोय, तर जसं मी ज्या देवीचा फोटो होता ना सेम त्याच प्रकारे इथं वर्क करून घेते. तर इथं काय करते मी शुगर बीट्स इथं देवीच्या गळ्यामध्ये लक्ष्मी कॉईनचा एक हार होता, त्यानंतर एक मंगळसूत्र होतं आणि त्याच्यावरती एक ठुशी होती आणि इथं मध्ये पण एक तीन पदरी हार होता. तर तोच हार मी इथं बनवते. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग बनवू शकता, परंतु मला सेम टू सेम तसंच हवं होतं, तर त्यासाठी मी जसं आहे ना तर सेम तसंच बनवलं होतं, कारण की मला तो ॲक्च्युलीमध्ये फोटो खूप आवडलेला होता, त्यामुळं मग मी जसं आहे तसंच बनवलेलं आहे. त्यानंतर इथं ही दुसरी लाईन पण मी इथं देऊन घेते आणि त्यानंतर अजून एक लाईन देणार आहे. म्हणजे एकदम जे आहे ना तर तो लुक भारी भारी आलेला होता तिथं आणि जागा पण भरून निघली होती, त्यामुळं दिसताना पण ते डोळ्यांना पण एकदम छान वाटत होतं यासाठी. तर तुम्हाला माझी डिझाईन्स कशी वाटली, माझे व्हिडिओ कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, कारण की अजून असेच खूप सगळे व्हिडिओ तुमच्यासाठी येणार आहेत स्पेशल स्पेशल त्यासाठी. तर त्यानंतर इथं बघू शकता आपण जो देवीला पदर बनवला होता ना तर तो पदर पण इथं मी शुगर बीट्सना आउटलाईन देऊन घेते. पदराला पण देवीच्या सगळीकडून आपण जे आहे तर ती आउटलाईन देऊन घेतोय, जेणेकरून मग अजून एक उठून दिसतो लुक जो आहे आणि शाईन करतो थोडंसं शुगर बीट्समुळे. तर त्यासाठी मी इथं पद पदराला पण शुगर बीट्स जे आहेत ना तर ते टाकून घेते आणि त्याचं जे बॉर्डर आहे ती पण झाकल्या जाते शुगर बीट्स वगैरे टाकल्यामुळं. तर असंच सेम जे आहे ना तर ते दुसऱ्या साईडच्या पदराला पण आपण इथं करून घेणार आहेत. तर हे बघू शकता दोन्ही पण साईडला मी इथं करून घेतले. आणि आता इथं मी सिल्कचा रेड कलरचा थ्रेड घेतलेला आहे आणि तो इथं राऊंडमध्ये असा देवीचा जो मळवट आहे येल्लो कलरचा त्यावरती आप देवीला कुंकू लावलेला आहे, तर तो आपण कुंकूच इथं लावतोय. तर इथं बघू शकता मी गोल राऊंडमध्ये दोन तीन स्टिचेस घेतले आणि त्यानंतर मधी जी आहे ना तर ती आपण साखळी टाकायला कशी गाठ मारतो ना सर तर तशी गाठ मारून दिली आहे, जेणेकरून मधला पण पोर्शन जो आहे तो भरून निघेल. आणि हा देवीचा कुंकू जे आहे ना आपण कुंकू लावलं म्हणायचं देवीला, तर तसं आपण इथं देवीला कुंकू लावलेलं आहे. आता त्यानंतर इथं हा जो ग्रीन कलरचा स्टोन आहे तर त्याला इथं मी जरी ती सॉरी जरदोजीनं इथं आउटलाईन देऊन घेते.
म्हणजे त्याचा लुक जो हे आहे ना तर तो अजून शाईन करावा, तो उठून दिसावा, यासाठी इथं मी त्याला आउटलाईन देऊन घेतली. आता त्यानंतर मी इथं परत मुकुट जो आहे ना आपला तर तो पूर्ण ह्या कट्स बीट्स आहेत ना तर त्यांना पूर्ण भरून घेते, जेणेकरून म्हणजे लुक एकदम छान यावा आणि अजून शाईन करावी मुकुटनं, यासाठी मी इथं कट्स बीट्स यूज केले आहेत. कट बीट्स थोडीशी शाईन जास्त करतात, त्यामुळे मग मी इथं कट्स बीट्स यूज केले आहेत. आणि पूर्ण जे आहे ना तर ती अशीच डिझाईन जी आहे तर ती भरून घ्यायचं आहे आपल्याला. मुकुट जो आहे ना तर तो असाच कट बीट्सनं पूर्ण भरून घ्यायचा आहे. जिथं जिथं जागा गॅप राहिलेला आहे ना तर तिथं तिथं हे कट्स बीट्सनं पूर्ण भरून घ्यायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ खूप रिक्वेस्टेड होता देवी डिझाईनचा, तर त्यासाठी मी हा घेऊन आली आहे तुमच्यासाठी. तर खूप मेहनतीनं बनवलेला व्हिडिओ आहे, कारण की खरंच खूप मोठा झाला आहे व्हिडिओ, म्हणजे जवळपास साडे एकोणतीस तीस मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे, अर्ध्या तासाचा जवळपास. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला पण कळेल. आणि कोणी कोणी डिझाईन बनवली ही देवी डिझाईन हे मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मला पण छान वाटेल की माझं पाहून कोणाला तरी डिझाईन बनवायला जमली यासाठी. त्यानंतर इथं बघू शकता आपण देवीला आता गजरा बनवतोय. तर दे तर देवीला गजरा बनवताना इथं मी काय करते, हे थोडंसं पेनानं असं आखून घेते, जेणेकरून म्हणजे पटकन कळेल की आपला कोणती दोन टाईपमध्ये गजरा, म्हणजे दोन टाईपमध्ये इथं थ्रेड यूज होणार आहे, एक रेड आणि एक व्हाईट, असं दोन कॉम्बिनेशनमध्ये गजरा बनतोय देवीला. तर त्यासाठी इथं मी काय केलं आहे, जो रेड कलरचा सिल्कचा थ्रेड आहे ना तर तो घेतलेला आहे आणि तो दहा पदरी करून घेतला आहे आणि सुईमध्ये ओवून घेतला आहे. तर मोठी जी सुई असते साडीला गोंडे लावायची म्हणा किंवा मग पहिल्या बाया बायका गोदड्या वगैरे शिवायच्या, तर ती सुई साध्या भाषेत, तर ती सुई घेतली तरी पण चालेल, किंवा मग गोंड्यांची वगैरे सुई घ्या आणि दहा पदरी सिल्क थ्रेड करून घ्या. तो सुईमध्ये ओवल्यानंतर तो डबल होतो, त्याचे पदर वीस होतात. तर असं मी घेतलेलं आहे आणि खाली गाठ मारून घेतली. आणि त्यानंतर जे इथं जेवढी पण जागा होती ना, दिसत असेल तुम्हाला, तिथं तेवढं सगळीकडे आपण अशा प्रकारे सुईनं फक्त इकून काढली, तिकून घातली, इकून काढली, तिकून घातली, असं करून पूर्ण देवीला गजरा बनवून घेतलाय. आणि इथं दोन छोटे छोटे फुलं बनवते फ्रेंच not. तर हे देवीला इथं असे फुलं ठेवलेले होते फोटोमध्ये, मग त्यामुळं आपण इथं दोन फुलं बनवून घेतले छोटे छोटे रेड कलरचे, जेणेकरून तिथं ते उठून दिसतो रेड कलर त्यासाठी. आणि तिथं पण रेड कलरचेच फुलं होते फोटोमध्ये पण, त्यामुळे मी इथं रेडच यूज केला आहे. त्यानंतर हा जो व्हाईट कलरचा थ्रेड आहे ना हा पण दहा पदरी करून घेतलेला आहे, तो सुईत ओवून वीस पदर झालेले आहेत त्याचे. आणि फक्त इथं एकदम सिम्पलमध्ये तुम्हाला इथं काय करायचं आहे, रेड कलर कलरच्या थोडासा आतून हा व्हाईट कलर बाहेर काढायचा आहे, म्हणजे गजरा असा एकात एक गुंफल्या गेल्यासारखा वाटला पाहिजे, म्हणजे असा मधी गॅप नाही पडून द्यायचा रेड कलरच्या आणि व्हाईट कलरच्या मध्ये.
तर गजरा हा एकात एक गुंतल्यासारखा वाटला पाहिजे तर त्यासाठी. आणि फक्त सुई इकून काढायची, इकून घालायची, इकून काढायची, इकून घालायची, एवढंच करायचं आहे. आणि देवीला एकदम छान असा गजरा आपला इथं तयार झालेला आहे. आणि आता त्यानंतर इथं बघू शकता येल्लो कलरचा थ्रेड घेतला आहे मी. हा थ्रेड मी सहा पदरी के केला आहे आणि त्यानंतर तो सुईत ओवल्यानंतर त्याचे बारा पदर झालेले आहेत. आणि इथं फक्त मी तीन फ्रेंच not देऊन घेते, जास्त द्यायच्या नाही आहेत, फक्त तीन द्यायच्या आहेत. आणि इथं जे फोटोमध्ये फूल होतं त्याला पण येल्लो कलर होता, तर त्यामुळं मग मी इथं येल्लो कलर यूज केलेला आहे. आणि खूप छान असे आपण इथं जे आहे ना तर ते फुलं बनवून घेतले आहेत. म्हणजे कुठंच देवीचा कोणताच पॉईंट मिस केलेला नाही आहे. आता इथं आपण बनवतोय देवीला पाय. तर पाय हे जे फोटोमध्ये पण दिसत असेल तुम्हाला गोल्डन कलरचे आहेत देवीचे पाय. तर तुम्ही कुठे पण महालक्ष्मीचा फोटो वगैरे हे करा तर तिथं तुम्हाला दिसत असेल. आणि त्यानंतर इथं बघू शकता पूर्ण म्हणजे इथं साखळी टाक्याने एक आउटलाईन देऊन घेते मी. आणि त्यानंतर बरोबर शेजारचा पाय जसा बनवला आहे ना तसंच आतमध्ये गोल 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 चेन स्टिच देत जायच्या, म्हणजे जेणेकरून व्यव इथं आपला पाय जो आहे ना तर तो पण व्यवस्थित बनून तयार झालेला आहे. इथं तुम्हाला दिसतच असेल आणि खूप छान असं देवी वर्क झालेला आहे. तर फुल डिटेल्समध्ये व्हिडिओ आहे हा, तर त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. देवीला साडी कशी घालायची, वरती गजरा वगैरे कसं लावायचा काय, आणि ह्या देवीचा जी देवी डिझाईन बनवली तर ती मी बॅक पार्टला बनवलेली आहे आणि याच्या साईडचा पण व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर भेटणार आहे. नंतर गळ्या गळ्याला डिझाईन कशी बनवली याचा पण व्हिडिओ भेटणार आहे तुम्हाला लवकरात लवकर. परंतु सध्या हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता त्यामुळे मी फक्त इथं देवीच टाकते. तर त्यामुळं thank you so much video पाहिल्याबद्दल. आणि जशी देवी डिझाईन बनवली तर सेम टू सेम तशीच आहे का नाही मला कमेंट करून नक्कीच सांगा. Thank you.